Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. ही जी एक हजार प्लस प्रश्नांची सिरीज आपण घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक चार आहे. आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जर फॉर्म भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी खास होईल. तसेच लक्षात घ्या, Maharashtra Municipal Act एकोणीसशे एकोणपन्नास, माहिती अधिकार कायदा तसेच महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम एकोणीसशे सॉरी दोन हजार पंधरा यावर आधारित तेराशे प्लस प्रश्न आहेत. प्रत्येक टॉपिकवर शॉर्ट नोट्स देखील उपलब्ध आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव रुपये. परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप थ्रू जर घेतलं तर हे मटेरियल फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपणाला भेटेल. व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम प्रथमच बॉम्बे गॅझेटमध्ये कधी प्रकाशित झाले? ऑप्शन आहेत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एकवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास की एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तर सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम प्रथमच बॉम्बे गॅझेटमध्ये प्रकाशित झाले. यानंतर पुढील प्रश्न, निवडणूक खर्च न देता कारण न दिल्यास अपात्रतेचा कालावधी किती असतो? ऑप्शन आहेत एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष की सहा वर्ष. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, तीन वर्ष हा अपात्रतेचा कालावधी असतो. त्यानंतर पुढील प्रश्न, कलम सात बी नुसार व्यक्ती महानगरपालिका निवडणूक यादीत नोंदवली मानली जाते जर ती अठरा वर्षांपेक्षा जास्त असेल, तिचे नाव कोणत्याही वॉर्ड यादीत असेल, तिने मालमत्ता कर भरलेला असेल की तिच्याकडे मतदार ओळखपत्र असेल. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे तिचे नाव कोणत्याही वार्ड यादीत असेल तर ती व्यक्ती महानगरपालिका निवडणूक यादीत नोंदवली मानली जाते. त्यानंतर पुढील प्रश्न, कलम दहानुसार खोटे जात प्रमाणपत्र सादर केल्यास अपात्रतेचा कालावधी किती असतो? ऑप्शन आहे सहा वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष की आयुष्यभर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, सहा वर्ष. पुढील प्रश्न, कलम दहानुसार विशेष सूचना दिल्यानंतर नगरसेवकाने थकबाकी भरली नाही तर काय होते? सहा महिन्यांची मुदतवाढ, तीन महिन्यांनी अपात्र, पोलीस तपास होतो की तात्पुरते निलंबन.
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, तीन महिन्यांकरिता अपात्र होतात. पुढील प्रश्न, कलम आठ ए नुसार कोणती मतदान पद्धत अनुमतीत आहे? ऑप्शन आहेत प्रतिनिधी आणि टपालाद्वारे मतदान, फक्त प्रत्यक्ष मतपत्रिका, मतपत्रिका किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन की मोबाईल ॲप आधारित मतदान. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मतपत्रिका किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे जे मतदान आहे त्याला अनुमती आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, कलम सहा ए नुसार नगरसेवकांचा कार्यकाळ किती असतो? तीन वर्ष, कोणत्याही महानगरपालिकेकरता समान, महानगरपालिकेच्या कालावधीस अनु अनुरूप राज्य सरकारद्वारे ठरले ठरवलेला की महापौरद्वारे ठरवलेला. तर नगरसेवकांचा कार्यकाळ कधीपर्यंत असतो? तो महानगरपालिकेचा जेवढा कालावधी असतो त्यास अनु अनुरूप नगरसेवकांचा कार्यकाळ असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, नैतिक अधपतनासंबंधी गुन्ह्यात दोषी ठरल्यास नगरसेवकासाठी अपात्रतेचा कालावधी किती असतो? ऑप्शन आहे दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष की सहा वर्ष. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, सहा वर्ष. यानंतर पुढील प्रश्न, कलम नऊ नुसार नगरसेवक होण्यासाठी किमान वय किती असावे? ऑप्शन आहेत अठरा वर्ष, एकवीस वर्ष, पंचवीस वर्ष की तीस वर्ष. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, एकवीस वर्ष. त्यानंतर पुढील प्रश्न, कलम सात ए नुसार महानगरपालिका निवडणूक यादी कोण तयार करतो? ऑप्शन आहेत राज्य निवडणूक आयुक्त, महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी की मुख्य निवडणूक अधिकारी. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, राज्य निवडणूक आयुक्त. पुढील प्रश्न, कलम सहानुसार महानगरपालिकेचा कार्यकाळ किती असतो? तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष की सहा वर्ष. तर लक्षात घ्या, कलम सहानुसार महानगरपालिकेचा कार्यकाळ हा पाच वर्ष इतका असतो. तसेच लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर परीक्षेसाठी संपूर्ण नॉन टेक्निकल मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटेल. प्राईज आहे चारशे नव्याण्णव, ज्यामध्ये सामान्यज्ञानचे प्रश्न आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे. सोबत चालू घडामोडींचे प्रश्न आहे, त्यात देखील प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे. सराव प्रश्नपत्रिका आहेत, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत, शंभर मार्कांच्या दहा फुल लेंथ टेस्ट प्रोव्हाइड केल्या आहे. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न आहेत, संगणक म्हणजेच माहिती तंत्रज्ञानाचे प्रश्न आहेत. पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, घनकचरा व्यवस्थापन हे जे ॲडिशनल सामान्य ज्ञानमधील टॉपिक आहेत ते देखील आपण कव्हर केलेत. मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड यावर प्रश्न आहेत. महत्त्वाचं माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम यावर शॉर्ट नोट्स, प्रश्न आणि अधिनियमाचे पी डी एफ, तसेच Maharashtra Municipal act एक हजार प्रश्न हे देखील यामध्ये आपण देतोय, कारण की हे वन नाईन्टी नाईनचं मटेरियल देखील आपण यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. ज्यांनाही हवं असेल त्यांनी लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून मटेरियल घ्यायचं आहे. सेम मटेरियल तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. सेम मटेरियल तुम्हाला भेटेल, सोबत त्यामध्ये ऑनलाईन टेस्ट देखील बघायला भेटेल. ऑनलाईन टेस्टचा फायदा हाच आहे की त्या ठिकाणी टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. त्यासोबत आपण इतर टेक्निकल पदांकरिता जर फॉर्म भरला असेल तर सर्व टेक्निकल पदांचं मटेरियल देखील उपलब्ध आहेत, ज्यामध्ये उद्यान अधीक्षक, निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मसिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी, X-ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर वाहनचालक या सर्वांवर मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सोबत जर घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट देखील प्रोव्हाइड केला जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण एक्झामच्या रिलेटेड अपडेट देत असतो. Thank you.